श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार दरिद्रतेची कारणे आणि ती दूर करण्याचे उपाय. प्रत्येक मनुष्य आपल्या जीवनात पुढे जायला इच्छितो आणि त्यासाठी तो कठोर मेहनत करतो. परंतु काही लोक अथक परिश्रम करूनही गरिबीच्या विळख्यात अडकून राहतात. ते आपले नशीब दोषी ठरवतात, पण त्यांच्या आयुष्यातील दरिद्रतेचे मूळ कारणावर विचार करत नाहीत. गरुड पुराणानुसार काही चुका अशा असतात ज्या घरात स्थायी दरिद्रतेला निमंत्रण देतात. घर घेताना किंवा बांधताना गरुड पुराणात नमूद केलेले वास्तुशास्त्राचे पालन अवश्य करा. जेव्हा एखादा माणूस घर बांधतो किंवा भाड्याने घेतो तेव्हा वास्तुशास्त्राकडे दुर्लक्ष करणे दरिद्रतेला आमंत्रण देऊ शकते. चुकीच्या वास्तूमुळे घरात राहणाऱ्या लोकांमध्ये मतभेद, वाद आणि ताणतणाव वाढतो. तसेच घरातील वातावरण नकारात्मक बनते. तसेच महालक्ष्मी त्या घरातून बाहेर जाते आणि गरिबी पाय रोवते. गरुड पुराणानुसार दरिद्रतेची कारणे कोणते? तर गरुड पुराणात भगवान विष्णूंनी गरुडासोबत संवादात दरिद्रतेची कारणे आणि उपाय सांगितले आहेत. त्यानुसार जीवनात गरिबी येण्याचे काही प्रमुख कारणे पुढीलप्रमाणे आहेत. स्वयंपाकघरात उष्टी भांडे ठेवणे. रात्री उष्टी भांडे स्वयंपाकघरात तसेच ठेवले तर घरात दरिद्रता स्थायिक होते. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघर स्वच्छ करावे आणि भांडी धुवून ठेवावी. तसेच चूल किंवा तवा उलटा ठेवू नये. झोपण्यापूर्वी स्वयंपाकघर पूर्ण स्वच्छ करावे आणि भांडी धुवून ठेवावीत. काटेरी झाड लावणे. ज्या घरात काटेरी झाड लावलेली असतात त्या घरात दरिद्रतेचा वास असतो. म्हणून काटेरी झाडे घराच्या बाहेर किंवा बागेतच ठेवावीत. घरात काटेरी झाडे न ठेवता तुळस, मोगरा, बेल यासारखी सकारात्मक ऊर्जा वाढवणारी झाडे ठेवावीत. घरात सतत भांडणे, वादविवाद आणि अस्वस्थ वातावरण असेल तर दरिद्रता वाढते. घरात शांती राहण्यासाठी प्रेम आणि ऐक्य ठेवा. प्रेम, सहकार्य आणि सामंजस्य ठेवा. सकाळी आणि संध्याकाळी शांतता आणि प्रार्थना करा. संध्याकाळी दिवा न लावणे. संध्याकाळच्या वेळी घरात अंधार राहिला आणि दिवा लावला नाही तर दरिद्रता वाढते. म्हणून संध्याकाळी दिवा लावा. घरात प्रकाश ठेवा आणि भजन कीर्तन करा. दररोज संध्याकाळी दिवा लावावा, धूप दीप अर्पण करावे आणि रामरक्षा, विष्णू सहस्त्रनाम किंवा लक्ष्मी स्तोत्र पठण करावे. ज्या घरात स्वच्छतेची कमी असते तेथे दरिद्रता आणि नकारात्मक ऊर्जा वास करते. त्यामुळे घर स्वच्छ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. घर आणि अंगण नेहमी स्वच्छ ठेवावे. विशेषतः स्वयंपाकघर आणि देवघर स्वच्छ असावे. मळलेले कपडे घालणे. जो मनुष्य रोज मळलेले कपडे घालतो त्याला देवी लक्ष्मी त्यागते. स्वच्छ राहणे आणि रोज स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करणे आवश्यक आहे. दररोज स्नान करावे आणि स्नान झाल्यानंतर स्वच्छ व सुगंधी कपडे परिधान करावे. मंदिर अस्वच्छ ठेवणे. घरातील देवघर किंवा पूजेचे ठिकाण स्वच्छ नसेल तर घरात दरिद्रतेचा वास राहतो. देवघर नेहमी स्वच्छ आणि सुगंधी ठेवा. देवघर स्वच्छ ठेवावे आणि नित्यपूजा अर्चा रोज करावी. जे लोक उशिरा उठतात, विशेषतः सूर्योदयानंतर, त्यांच्यावर महालक्ष्मी प्रसन्न होत नाही. त्यामुळे लवकर उठण्याचा प्रयत्न करा.
सूर्यास्ताच्या वेळी भोजन करू नये. सूर्यास्ताच्या सुमारास भोजन केल्याने दरिद्रता वाढते, म्हणून संध्याकाळी 5:30 पूर्वी किंवा रात्री 7 नंतर भोजन करावे. दुसऱ्यांची निंदा करू नये. जे लोक सतत इतरांच्या चुका शोधतात, निंदा करतात किंवा वाईट बोलतात त्यांच्यावर महालक्ष्मी रुष्ट होतात आणि घरात दरिद्रता येते. सकारात्मक विचार नेहमी करावेत, इतरांची निंदा टाळावी आणि प्रार्थना करावी. पुराणानुसार लक्ष्मी माता समुद्रमंथनातून प्रकट झाल्या, परंतु त्यांच्यासोबत अलक्ष्मी नावाची दुसऱ्या देवीचाही जन्म झाला. लक्ष्मी जी सुख, समृद्धी, ऐश्वर आणि धन याची देवी आहे, तर अलक्ष्मी ही दरिद्रतेची देवी आहे. लक्ष्मी देवी मिठाई पसंत करतात, म्हणून त्यांना प्रसाद म्हणून गोड अर्पण केले जाते. तर अलक्ष्मी ही नकारात्मक ऊर्जेची देवी असून तिला दूर ठेवण्यासाठी घराच्या बाहेर लिंबू मिरची लावली जाते. घरात वास्तुशास्त्रानुसार बदल करावेत. मुख्य प्रवेशद्वारावर स्वास्तिक किंवा मंगल तोरण लावावे. आठवड्यातून किमान एकदा रामायण, विष्णू सहस्त्रनाम किंवा श्रीसुक्त वाचन करावे. घरातील दरिद्रता दूर करण्यासाठी काही उपाय आहेत. रामायण वाचन करा. ज्या घरात रामायणाचे पठण, श्रवण किंवा अध्ययन होते त्या घरात दरिद्रतेचा नाश होतो. घर आणि अंगण नेहमी स्वच्छ ठेवा. दररोज महालक्ष्मीची पूजा करा. घरात प्रेम, ऐक्य आणि शांती ठेवा. जर तुम्हाला घरातून दरिद्रता घालवायची असेल तर जे मी 10 कारणे तुम्हाला सांगितले आहेत त्यावर नीट लक्ष द्या आणि त्याचे उपाय अंमलात आणा. यामुळे तुमच्या जीवनात धन, सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा येईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.